सांगवी येथील प्रभाग क्रमांक तीन मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत भाजपने जोरदार कामगिरी करत दोन जागावर विजय मिळवला आहे. या प्रभागात भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात अतिशय अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. भाजपकडून सदाशिव पुरी आणि सरिता उमेश पवळे यांनी विजय मिळवत प्रतिस्पर्ध्यांचा पराभव केला आहे, तर भाजप उमेदवार श्रीराम कोकाटे आणि वाघ यांचा पराभव झाला आहे. विशेष म्हणजे सदाशिव पुरी यांची ही सलग दुसरी टर्म असून त्यांनी पुन्हा एकदा मतदारांचा विश्वास संपादन केला आहे. तसेच पवळे कुटुंबातून आतापर्यंत पाच नगरसेवक निवडून आले असल्याने हा विजय राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जात आहे. मतदारांनी दाखवलेल्या विश्वासामुळेच हा विजय झाल्याची प्रतिक्रिया सदाशिव पुरी आणि उमेश पवळे यांनी दिली.
मी सदाशिव शंकर पुरी, सरिता उमेश पवळे, श्रीराम दत्ता कोकाटे, मीना मारुती वाघ असे आम्ही चारही पॅनलचे उमेदवार उभे उभे होतो. भारतीय जनता पार्टीने जे आम्हाला विश्वास देऊन उमेदवारी दिली होती त्या याच्यामध्ये माझ्या दोन सहकार्याचा, एक मीना मारुती वाघ व श्रीराम दत्ता कोकाटे यांचा थोड्या बहुत मताने हे पराजय झालेला आहे. तरी पण आम्ही मी मी सदाशिव शंकर पुरी आणि सरिता उमेश पोळे हे दोघं पण निवडून आलो. तरी पण आम्हाला हे दुःख आहे की हे आमचे दोन सहकारी थोडे थोडं अल्पशा मतानं पराभूत झाले.
विजयाचे श्रेय कोणाला देसाल?
माझ्या सांगवी येथील सर्व जनतेला देणार माझ्या आणि माननीय आमचे नेते माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांना पण देणार आम्ही. विकास माझ्या प्रभागातील सर्व विकास झाला, मी सर्व गट कटिबंध राहणार सर्व जनतेला मी माझ्या.
प्रभाग क्रमांक तीन सरिता उमेश पवळे हे भारतीय जनता पक्षाकडून विजयी झालेत. हे विजय माझ्या मतदारांचा आहे आणि अशोकराव चव्हाण साहेब आणि देवाभाऊ यांच्या परिश्रम आणि त्यांची मेहनत या महापालिकेला महापौर करण्यासाठी साहेबाचं फार मोठं श्रेय आहे. त्याबद्दल या वार्डातील सर्व जनतेचं मनापासून पहिले सर्वप्रथम मी आभार मानतोय. पाचवी टर्म माझी ह्या भागामधून मला जनतेनं विजयी केलेला आहे आणि आज माझ्या पत्नीला सरिता पवळे यांना केलेलं आहे. माझ्या कामाच्या आणि अशोकराव चव्हाण साहेबाच्या विकासावरच मी निवडणूक लढवली आहे.
हो.